लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राज्यात आणि देशामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा गाजतोय. मात्र या घोटाळ्याची महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन गांभीर्यानं दखल घेताना दिसत नाही. ही चिंताजनक घटना आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांच्या आधारे अनेकजण केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, शासनाच्या विविध विभागातील नोकऱ्यांमध्ये समाविष्ट झालेत. यामुळं मूळ दिव्यांग व्यक्तींवर मोठा अन्याय झाला. त्यातच अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वेबसाईटवरून काही व्यक्तींनी बनावट प्रमाणपत्र तयार करून घेतलेत, मात्र त्यांच्यावर कारवाई झाली नाही. पाच ऑगस्टला भारतीय जनसंसद यांच्या वतीनं या व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली होती, मात्र त्यानंतरही कारवाई झालीच नाही. तर क्रांतिदिनी नऊ ऑगस्टला आंदोलनाचा इशारा भारतीय जनसंसदेच्या वतीनं दिला गेला होता. तर या घटनेत जिल्हा रुग्णालयाचं देखील संगनमत असल्याचं दिसतंय, असं भारतीय जनसंसदेचे अशोक सब्बन, सुधीर भद्रे, आर्किटेक्ट अर्शद शेख यांचं म्हणणं आहे.
दिव्यांगांची प्रमाणपत्र देणं हे गेल्या अनेक वर्षापासून या सिव्हिल हॉस्पिटलचा पायंडाच पडला काय अशी परिस्थिती आज निदर्शनास येते. बदल्यांच्या संदर्भात जिल्हा परिषदेला दिलेले शिक्षकांना बोगस प्रमाणपत्र आणि या बोगस प्रमाणपत्र देणारे अधिकारी आणि डॉक्टर या ठिकाणी आजही कार्यरत आहेत. ज्यांनी बोगस प्रमाणपत्र दिलेले त्याच लोकांनी पुन्हाही आता जी प्रमाणपत्र दिलेली आहेत त्यावर याच अधिकाऱ्यांच्या आणि याच डॉक्टरांच्या सह्या आहेत. मग असे हे बोगस डॉक्टर ज्यांना अटक झालेली आहे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, अशीच लोक पुन्हा या ठिकाणी त्याच की पोस्टवरती कार्यरत आहेत. म्हणजेच आता दिलेली ही प्रमाणपत्र सुद्धा यांच्या संगनमतानं गेलेली आहेत. वास्तविक पाहता जो कोडवर दिलेला असतो, जे काही त्याचा नंबर आहे कॅम्प्युटर्सचे, हे नंबर वास्तविक पाहता सिव्हिल सर्जन आणि तत्सम अधिकाऱ्यांच्याच कक्षेत राहिले पाहिजे होते. तसे न होता हे कुठंतरी हँडओव्हर केलेत आणि ते हँडओव्हर केलेले जे कोड नंबर आहेत ते कोणाकडे दिलेत, काय दिलेत याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पोलीस स्टेशन मागत आहे, त्यांना हे देत नाहीत. यांचं संगनमत आहे, हीच लोक याच्यामध्ये अडकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं पोलीस स्टेशन जी माहिती मागते ती माहिती देत नाहीयेत, त्यामुळे गुन्हे दाखल होत नाहीयेत. ते यांनी तातडीनं या ठिकाणी असलेली संपूर्ण माहिती पोलीस स्टेशनला देण्यात यावी. साधा प्रश्न आहे, यांचं वेबसाईट हॅक झाली आणि त्या वेबसाईटवरनं ही प्रमाणपत्र गेलेली आहेत, म्हणजे गुन्हा घडलेला आहे. या ठिकाणी पोलीस चोवीस तास उपलब्ध असतात, त्या पोलिसांकडे जरी हा गुन्हा दाखल केला असता तरी हे झालं असतं, पण हे पोलिसांनाही सविस्तर माहिती देत नाहीत, त्यामुळे ते गुन्हे व्यवस्थित होत नाहीत. तर आमची मागणी आहे की यांनी तातडीनं माहिती द्यावी आणि ते गुन्हे दाखल करावे आणि सखोल चौकशी व्हावी. यासाठी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात यांनी तातडीनं कारवाई नाही केली तर या आंदोलनाचं लोण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरेल आणि त्याची दखल मग शासनाला नाईलाजानं हे आंदोलन मोठं तीव्र करावं लागेल.
पूजा खेडकर प्रकरणापासून अगोदरच न- संशयाच्या भो- भोवऱ्यात आलेल्या या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अजून एक मोठी घटना घडली. पंधरा ते वीस दिवस झाले या सिव्हिल हॉस्पिटलची वेबसाईट तथाकथितरित्या हॅक करण्यात आली असं सिव्हिल सर्जन साहेब सांगतायत. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो आणि काही लोकांनी त्याच्यावर बोगस प्रमाणपत्र अपंगाचे काढले, दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढले असं ह्यांचं म्हणणं आहे. आता पंधरा ते वीस दिवस झाले याचं पत्र सायबरला सिव्हिल सर्जननी दिलेलं आहे. याचा अर्थ असा झाला की इथं चोरी झाली. आता चोरी झाली त्याचा सरळ सरळ अर्थ असा होतो का सिव्हिल सर्जननी तक्रार पोलिसाकडे करावी. हे पंधरा ते वीस दिवस झाले का टाळमटाळ करतायत? हे इकडं तिकडं का फिरवा फिरवी करतायत? हे कशाला चौकशी समिती बसवत आहेत? काय कारण आहे? म्युन्सिपाल्टी हे सिव्हिल हॉस्पिटलकडे काही चौकशीचं डिपार्टमेंट आहे का? इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट आहे का? इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट पोलिसाकडे आहे. दुसरा विषय असा आहे की इथं स्व-, स्वतः एक पोलीस चौकी आहे, दिवसभर पोलीस बसतात इथं. मग या पोलीस इथं बसत असताना एवढं घोळ कशाला घालतात? आमचा असा स्पष्ट संशय आहे की हे बोगस प्रमाणपत्र या सिव्हिल हॉस्पिटलच्या संगनमताने दिले गेलेले आहेत. यामध्ये मोठमोठे अधिकारी आणि सिव्हिल सर्जन सुद्धा असण्याची दाट शक्यता आणि संशय आहे. त्यामुळे आज आम्ही इथे बसलेलो आहे. अगदी सोप्या प्रकरणाला पळवापळवी करून इकडं तिकडं घाबरातफरी करण्याचा हे प्रयत्न चालू आहे. वीस दिवसात एक साधारण प्रकरण आहे का आरोग्य हॉस्पिटलची, इतक्या मोठ्या हॉस्पिटलची यंत्रणा जर हॅक होत असेल तर किती मोठा अनर्थ होऊ शकतो. या संदर्भात ते पोलिसाकडे तक्रार करत नाही. जोपर्यंत ते तक्रार करत नाही हे आंदोलन थांबवलं जाणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत दिव्यांगावर अन्याय होऊ देणार नाही. पोलिसांनी, ए, सिव्हिल हॉस्पिटलने तातडीने, अ, पोलिसात गुन्हा दाखल करावा, अ, वेबसाईट हॅक झाल्याबद्दल आणि ज्यांनी बोगस प्रमाणपत्र काढल्याबद्दल. आणि दुसरी मागणी अशी आहे का ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पंचवीस वर्षात जे प-, दिव्यांगाचे प्रमाणपत्र दिले गेले त्यांची पुनर्तपासणी व्हावी.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे, बबलू खोसला, अशोक भोसले, जशवंत सिंग परदेशी, पोपट साठे, बाळासाहेब पालवे, वीर बहादूर प्रजापती, डोंगरगंजचे माजी सरपंच कैलास पठारे, राम धोत्रे, प्रकाश गोसावी, जयेश देवळालीकर यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.